नमस्कार मैत्रिणी, शारदीय नवरात्रानिमित्त मी आज तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. 2025 याच मुहूर्तावर करा घटस्थापना, जाणून घेऊया शुभमुहूर्त. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता लवकरच पितृपक्ष पंधरवडा हा संपणार आहे आणि आपल्याला आता ओढ लागलेली आहे ती शारदीय नवरात्राची. तर अशा शारदीय नवरात्रात आपण घटस्थापना कधी करायची, याचा शुभमुहूर्त कोणता ते आता पहिल्यांदा आता आपण पाहूया. तर आता पहिल्यांदा आपण पाहूया की पितृपक्ष पंधरवडा म्हणजे सर्वपित्री अमावस्या कधी संपणार आहे याची माहिती पहिल्यांदा आता आपण पाहूया. तर सर्वपित्री अमावस्या याची समाप्ती ही रविवारी 21 सप्टेंबर 2025ला रात्री 1:23 ही सर्वपित्री अमावस्या संपत आहे आणि त्यापुढे अश्विनी प्रतिपदा ही तिथी सुरू होत आहे. मात्र उगवती प्रतिपदा ही 22 सप्टेंबर सोमवारीला आलेली आहे. तर 22 सप्टेंबर रात्री 2:57 ही प्रतिपदा तिथी आहे. त्यामुळे आपण उदय तिथीनुसार आपण शारदीय नवरात्राची घटस्थापना ही आपण 22 सप्टेंबर सोमवारी या दिवशी आपण घटस्थापना करणार आहे. तर अशा ह्या शारदीय नवरात्रात आपण कोणत्या मुहूर्तावर घटस्थापना करायची आहे, त्याचा मुहूर्त कोणता ते आता पहिल्यांदा आता आपण पाहूया. तर 22 सप्टेंबरला सूर्योदय हा सकाळी 6:09 उगवत आहे. तर आता घटस्थापनेचे शुभमुहूर्त कोणते ते आता पहिल्यांदा आता आपण पाहूया. तर पहिला शुभमुहूर्त हा सूर्योदयापासून म्हणजेच 6:09 ते सकाळी 7:40 हा पहिला शुभमुहूर्त आहे. ज्यांना लवकर घट बसवायचे आहे त्यांनी या शुभमुहूर्तावर घट बसवले तरी चालेल, कोणतीही अडचण नाही आहे. त्यामुळे तुम्ही सकाळीसुद्धा ह्या पहिल्या शुभमुहूर्तावर घटस्थापना केली तरी चालते. तसा दुसरा शुभमुहूर्त हा सकाळी 9:12 ते 10:42 हा दुसरा शुभमुहूर्त आहे. या शुभमुहूर्तावरही आपण घटस्थापना केली तरी चालते. तसेच अभिजित मुहूर्त हा सर्वात शुभमुहूर्त असा मानला गेलेला आहे. तर त्याची वेळही सकाळी 11:49 ते दुपारी 12:38 हा अभिजित मुहूर्त आहे. हा सर्वात शुभ मुहूर्त असा मानला गेलेला असतो. त्यामुळं ह्या अभिजित मुहूर्तावरही तुम्ही घटस्थापना केली तरी चालते. तसेच शेवटचा आणि तिसरा शुभमुहूर्त हा म्हणजे की दुपारी 12:38 ते रात्री सायंकाळी 6:18 या वेळेतसुद्धा आपण घटस्थापना केली तरी चालते. म्हणजेच आपण जोपर्यंत प्रतिपदा तिथी आहे तोपर्यंत आपण या मुहूर्तावर घटस्थापना केली तरी चालते. तसेच काही जण राहुकाळ यमघंटा असे मानणारे असतात की यावेळी ते घटस्थापना करत नाहीत, तर त्यांच्यासाठी राहुकाळाचा वेळ आहे सकाळी 7:40 ते सकाळी 9:11 हा सकाळी राहुकाळ आहे. जे लोक राहुकाळ मानतात त्यांनी ह्या वेळेत घटस्थापना मुळीच करायची नाही, कारण तसाही राहुकाळ हा अशुभच असतो. त्यामुळे ह्या राहुकाळात आपण घटस्थापना करायची नाही. जे लोक राहुकाळ मानतात त्यांनीसुद्धा ह्या घटस्थापनेत या वेळेत घटस्थापना मुळीच करू नका. तसेच यमघंटासुद्धा आहे, तर त्याची वेळ आहे सकाळी 11:49 ते दुपारी 12:38 हा यमघंटा आहे. पण यावेळेस यमघंट आणि अभिजित मुहूर्त त्या वेळेलाच आल्या असल्यामुळे आपण ह्या यमघंटाचा आपल्या घटस्थापनेवर कोणताही परिणाम होत नाही, कारण या वेळेतच अभिजित मुहूर्त आणि यमघंट या दोन्हीची वेळ ही समान आलेली आहे. त्यामुळे आपण यमघंट हा सुद्धा शुभ असे मानला गेलेला आहे. त्यामुळे आपण ह्या अभिजित मुहूर्तावर सुद्धा घटस्थापना केली तरी चालते. तर असे हे सांगितलेले तुम्हाला मुहूर्त आहेत, या मुहूर्तावरच घटस्थापना करा आणि आपल्या दुर्गा मातेला प्रसन्न करून घ्या. आता या शारदीय नवरात्रात आपण दुर्गा मातेची भरपूर सेवा करा आणि तिला प्रसन्न करून घ्या. तर असा माझा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. दुर्गा माता की जय, दुर्गा माता की जय.